भिवंडी तालुका के वडपे गांव में ओमकार ग्रुप द्वारा आयोजित भव्य वडपे प्रीमियर लीग 2025 का आयोजन ओमकार ग्रुप वडपे व वडपे गांव के ग्रामस्थ मंडलों द्वारा दिनांक 8 मार्च 2025 से 9 मार्च 2025 तक भव्य नाइट क्रिकेट स्पर्धा का आयोजन बड़े हर्षोल्लास के साथ किया गया। इस अवसर पर वडपे ग्राम पंचायत सरपंच श्री प्रेमनाथ जी वडोलकर, माजी सरपंच व टंटामुक्त अध्यक्ष श्री सुनील जी पाटिल, माजी सरपंच व शिवसेना उप तालुका प्रमुख श्री अनंताजी पाटिल, माजी सरपंच श्री विजयजी पाटिल, माजी उपसरपंच श्री मोतीराम जी पाटिल, समाज सेवक श्री संजय जी गायकवाड़, श्री भगवान जी पाटिल, पुलिस पाटिल श्री प्रमोद जी वडोलकर के साथ साथ भारी संख्या में अनेकों मान्यवर व वडपे गांव के ग्रामस्थ मंडल भारी संख्या में उपस्थित थे। तो वही आगे हम आपको बता दें कि इस नाइट क्रिकेट स्पर्धा में 10 टीमों ने भाग लिया, जिसमें प्रथम पारितोषिक जॉनी स्पोर्ट वडपे, द्वितीय पारितोषिक स्लॉक 11, तृतीय पारितोषिक DH warriors, चतुर्थीय पारितोषिक अस्मित वडपे वाले। इन सभी को उपस्थित मान्यवरों द्वारा रोक रकम और ट्रॉफी देकर गौरव सम्मानों से सम्मानित किया गया। तो वही मैन ऑफ the series के खिलाड़ी को साइकिल व ट्रॉफी देकर सम्मानित किया गया। आइए देखिए इसकी एक रिपोर्ट।
रोहितचे आमचे आहे एक खरे चांगले सहृदय व्यक्ती.
रुपयांचं पारितोषिक या ठिकाणी आपल्याला देताना दिसत असेल.
एंटरप्राइजेस या दोन संघांमध्ये होणार आहे आणि
सहकार्य या ठिकाणी खेळाडू असतील त्यास अतिशय महत्वाचं मानलं जातं आणि
या संघ मालकांना खूप खूप आभारी.
सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सत्कार होतोय.
हे आहे.
त्याचप्रमाणे प्रत्येक खेळाडूचा उत्साह देखील द्विगुणित होण्याचं काम या
आपल्याला एक अंतिम सामना सुद्धा खेळवायचा आहे. आतापर्यंत खूप उशीर झालेला आहे.
होतोय.
मात्र फुलटॉस चेंडू ऑन साईडला खेळून काढलेला आहे क्षेत्ररक्षण
ठिकाणी देऊन आपल्या गुरुनाथजी पाटील यांचा सत्कार या ठिकाणी पार पडतोय आहे. जर तुम्ही चौकार किंवा षटकार जर पटकवलात तर तुम्हाला 500 रुपयांचा कॅश प्राईज इथे लगेच मिळणार आहे. विजयदादा पाटील यांनी आत्ताच नव्याने आयोजित केलेल्या पारितोषिकांचं या ठिकाणी अनाऊन्समेंट, कारण ते त्यांच्या प्रेमाखातर, त्यांच्या उत्साहाखातर या
यावेळी मात्र बैठक शॉट खेळण्याचा प्रयत्न, चेंडू बॅटच्या पट्ट्यात हवा तसा येत नाही.
येतं असे ससा बैलाचे मालक आणि त्याचप्रमाणे आपण पाहू शकतो की जय
निंबवली असो, बिनजोडचे मानकरी नेहमीच असतात. असे अशा प्रकारे जानी स्पोर्ट हा संघ हा सामना जिंकतोय.
केला जातोय जीवन भोईर यांच्या शुभ हस्ते. अभिनंदन सानिका नाहीये. आता मात्र दुसरीचा प्रयत्न होत आहे. ओ हो हो, कॉलिंग तर खराब होती तितकंच गॅदर आता राखणारी स्पर्धा. कसं एन्जॉय केलं या स्पर्धेला तू ॲज अ अँकर?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, वडपेकरांचं खूप जास्ती प्रेम आहे क्रिकेटवर, कारण हे आपण जे सगळं पाहतोय, बँजो असतील किंवा या ठिकाणी रात्रीचे मॅचेस असतील किंवा आपले आयोजक असतील, एवढ्या सगळ्यांचा प्रतिसाद तेही नाईट मॅचेसला असणं फार दुर्मिळ गोष्ट आहे. मी सुद्धा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कार्यक्रम करत असते, असेच रात्रीचे कार्यक्रम करत असते, पण एवढी संख्या आयोजकांचं, एवढं प्रत्येकासाठी असणारं प्रोत्साहन आणि एवढ्या सर्व उत्कृष्ट खेळाडूंची साथ हे पाहणं खूप क्वचितच आहे. आणि मला असं वाटतंय वडपेकर हे खूप जास्त नशीबवान आहेत. तिन्ही गोष्टींचा संगमेळ त्यांना या ठिकाणी मिळतोय. तर नक्कीच आपल्या वडपे किंवा इंटरनॅशनल प्लेअरमध्ये एक तरी खेळाडू जावा ही सर्व आयोजकांची आणि माझी खूप खूप म्हणजे एक इच्छा आहे आणि ही इच्छेला आपले सगळे वडपेकर खेळाडू आहेत, ही नक्की इच्छा एक ना एक दिवस पूर्ण करतील.
आमच्यातर्फे तुझ्या पुढील वाटचालीसाठी. गोलंदाज तयार. तेज तर्रार चेंडू, तेज तर्रार चेंडू, व्हाईट बॉलचा इशारा पूर्वी झाली. तसेच सुनील मामा हेही आमचे जिवलग मित्र झाले. आणि यस, आणि ह्यावेळी मात्र चेंडू कव्हर क्षेत्रामध्ये खेळून भगवानचा लॉफ्टेड शॉट आहे. खाली क्षेत्रामध्ये चेंडू खेळून काढलेला आहे. डीप एक्स्ट्रा कव्हर सीमारेषेकडे चेंडू ट्रॅव्हल होतोय, मात्र कव्हरचा गायकवाड साहेबांनी आकर्षक बायसिकल दिली आहे. एक दिलखुलास व्यक्तिमत्व, स्वागत आणि सन्मान केले जात आहे.
नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारतोय. पहिल्या षटकाचा खेळ चालू आहे. अजून सुद्धा एक चेंडू शेष आहे यश याच्या षटकातील. आतापर्यंत 15 धावा खेळून काढलेल्या आहेत. पॉवर प्लेचं षटक आहे आणि करो या मरो हा सामना नॉकआउट सामना आहे. जो जिंकेल तो पुढे जाईल आणि जो हारेल.
ग्रुप यांच्याकडून जवळपास जो 3 लाख रुपयांचा खर्च झाला होता तो कव्हर करण्यात आलेला आहे. याबद्दल सर्वांचंच लाख लाख आभार. ओव्हर टू कॉमबॉक्स. या व्यासपीठावर आपणा सस्नेह विनंती असेल योगेश पाटील.
पुढचा चेंडू यावेळी मात्र पुन्हा एकदा सरळ डाऊन the ground उडवलेले आहे. क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी. आता मात्र कुठल्याही प्रकारची चूक करणार नाही आणि आता मात्र सागर स्मित वडपेवाले आणि श्लोक इलेव्हन दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल की आपण व्यासपीठाच्या समोर नाणेफेकीसाठी यायचंय. चला दोन्ही संघनायक आमच्या व्यासपीठाच्या समोर यायचं आहे. स्मित वडपेवाले आणि श्लोक इलेव्हन. जॉय यावेळी मात्र शॉर्ट पिच चेंडू कव्हरच्या वरून खेळण्याचा प्रयत्न प्रणित पाटील होती. चेंडू खाली पोचता आले नाही. 1 bombs, 2 bombs, 3 bombs आणि अशा प्रकारे चेंडू कलेक्ट केलेला आहे, फेक केलेला आहे. तोपर्यंत संघनायक यायचा आणि चेंडू चॉईस करून घ्यायचा आहे. यावेळी मात्र ऑन स्टंपच्या थोडासा करण्यासाठी सामना करेल जॉय. यावेळी मात्र परफेक्ट
शुभ हस्ते मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार प्रदान केला जातो. तर नक्कीच त्यानंतर दोन्ही कॅप्टन आपण समोर या, लगेच आपण टॉसही करणार आहोत. फोटो सेशन केलं जात आहे. व्हॉट्सअप प्रीमियर लीग 2025 आज तुम्ही खेळतायत. स्पोर्टचे कॅप्टन कॉलिंग करतील. छापा असं म्हणणं आहे आणि पडलेले.
जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा.
भारत माता की वंदे. तर मित्र हो,
यावेळी मात्र फुलटॉस चेंडू कव्हरच्या दिशेने खेळून काढलेला, स्वतः फॉलो मध्ये चांगले क्षेत्ररक्षण. यावेळी मात्र स्विच हिट खेळण्याचा प्रयत्न, बॅटची हेड घेऊन यष्टीरक्षकाच्या हातामध्ये झेल होता परंतु झेल सुटलेला आहे. तोपर्यंत एक
समालोचक आहेत वडोनगर गावचे. यस, तर कल्पेश. ओहो, आता मात्र पाहतोय आपण त्यावेळी मात्र चेंडू खेळून काढलेला आहे काऊ कॉर्नर क्षेत्रामध्ये, नो मॅन्स लँड मध्ये आणि त्यानंतर चेंडू सीमारेषा पार, चौकार. 18 चेंडू 24 धावांची गरज. पहिला चेंडू हुक केलेला आहे. चेंडू हवेमध्ये, दोन क्षेत्ररक्षक चेंडूचा पाठलाग करतायत, मात्र नाही. सगळ्यांची नावं आमच्यापर्यंत पाहिजे, आपल्याला पारितोषिक देण्यात येईल. इथे मात्र पाहतोय आपण, ओ हो हो, ये आपने बॉल नहीं छोड़ा है, बिल्कुल ये आपने.
वडपे प्रीमियर लीग सीझन 2 चे विनर आहेत जानी स्पोर्ट संघ. पर्व 2 चे विजेता.
काय कमबॅक केला या संघाने. पहिला सामना जरी पराभूत झाले, त्यानंतर मागे वळून पाहिले नाही.
त्यानंतर श्यामदादा, आपणही पुढे या. आपले संजय घाटाल, आपणही यांचं खूप खूप धन्यवाद. 3000 समालोचकांवर खरंच प्रेम राहिलेलं आहे. क्या बात आहे. Gold is gold असं त्यांचं म्हणणं आहे. Yes, Haresh is the man of the match. Final अंतिम सामन्यातील मॅन ऑफ the match हा पुरस्कार लगेच प्रदान करायचा आहे. प्रेमराज वडवणकर साहेब, सर्वात प्रथम आपण उत्कृष्ट भाऊ या ना, आपण थोडे लांब लांब करा. यांच्याकडून दोन अभिनंदन. विजेत्यांचे खूप खूप अभिनंदन. माजी सरपंच अनंताजी पाटील. श्लोक 11, श्लोक 11 आकर्षक चषक बहाल केला जातोय.
समोर इकडे.
87 धावा केल्या, 4 विकेट. स्पॉट. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.